नमस्कार सर्वांना, मी Anitaumate बोलते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 2025 जानेवारी कुंभमेळा सुरू झालेला आहे. कुंभमेळा खूप मोलाचा आहे, महत्त्वाचा आहे. जो कुंभमेळा या आधी पण आला नव्हता म्हणे आणि ह्याच्यानंतरसुद्धा येणार नाही असा कुंभमेळा, पवित्र स्थान जो कितीतरी वर्षांनी आला म्हणे. कोणी म्हणते 140 वर्षांनी आला आहे, कोणी म्हणतो काय माहीत नाही मला, ते कळत नाही, पण खूप वर्षांनी आला एवढं मला वाटतं. ते खरं काय आणि खोटं काय माहीत नाही आपल्याला. कुंभमेळ्यामध्ये जायला सोपं नाही. कुंभमेळ्यामध्ये खूप लाखो करोडो भाविक आलेले आहेत आणि तिथं काहीही प्रकार घडू शकतात. तर आपली जिम्मेदारी घेऊन तुम्ही जाऊ शकता, कारण आमच्याच सिटीमध्ये आम्ही राहतो, आमचं गाव, त्या गावामध्ये एक गृहस्थ म्हणजे एक जेंट्स गेले होते, पुरुष, आणि ते हार्ट अटॅकने तिथंच गेले कुंभमेळ्यामध्ये. कारण त्यांचं ते आयुष्यच होतं म्हणून त्यांना तिथंच मरण यायचं होतं, त्याच्यामुळं ते तिथंच देवाघरी गेले. देव त्यांच्या आत्म्याला शांती लागो, ओम शांती. पण कसं सांगू का, कुंभमेळ्याला जायला काय हरकत नाही, पण कसं आहे, कुंभमेळा म्हणजे तुम्ही नंतर पण जाऊन दर्शन घेऊन येऊ शकता. आत्ताच जायला पाहिजे असं काय नाही, कारण आपला जीव चांगला असेल तर आपण नंतर पण जाऊ शकतो. आणि त्याच कुंभमेळ्यामध्ये आत्ता दाखवलं न्यूजला की 13 वर्षाची मुलगी, म्हणजे आसपास 12-13 वर्षाची असेल, ती काकाच्या सोबत आली उत्तराखंडमधूनच, कुठलं तरी गाव आहे फरीदापूर का फतियापूर काय तर म्हणली तिने, त्या गावातून आली आणि त्या गावामधून काकाबरोबर आली आणि हरवली. कुंभमेळा जसं आपण सिनेमा पिक्चरमध्ये बसतो, कुंभमेळ्यामध्ये बिछड गए और 25 साल फिर मिल गए ओ भाई, हे आपण पिक्चरमध्ये पाहतो. पण ही कुंभमेळ्यात आली काकाबरोबर आणि हरवून गेली. मग 2-3 दिवस ती एका साधूकडे गेली आणि सांगितली, म्हणजे मी हरवले असं काय तर सांगितली वाटतं. ते साधूंनी पोलिसापर्यंत किंवा जिथं हरवलेल्या व्यक्तींची नोंद होती तिथं नेऊन सोडण्याच्या ऐवजी स्वतःजवळ ठेवून घेतलं. हे चुकलं, तिथं नाही ठेवायचं. त्यांच्याबरोबर फिरत होती, काय तर ती थोडीशी नशा पण करत होती म्हणे, म्हणजे साधू देत असेल काय तर त्यांचं असतं ते. ते रिपोर्टर सांगत होते, ती नशेमध्ये होती आणि म्हणजे बोलत होती व्यवस्थित, पण तिला देत होते म्हणे काहीतरी 2-3 दिवसामध्ये. नंतर कळलं हे. मग त्या मुलीला चौकशी केली, चौकशी केल्यानंतर सगळं समजलं. मग त्या मुलीला पोलिसांना सांगून पहिल्यांदा त्या मुलीला तिच्या घरी सुखरूप पोचवलं. रिपोर्टरमुळं हे सगळं उघडकीस आलं. रिपोर्टरला शंका आली की ह्या साधूबरोबर ही जी मुलगी दिसते काय तर फसलेली आहे म्हणून. हे असे प्रकार घडतात.
पण साधू पण ढोंगी असतात, सगळे साधू साधू नसतात. हा साधू काय माहीत नाही ढोंगी आहे का खरा आहे. तो म्हणतो ती मुलगी स्वतःहून आली साध्वी बनण्यासाठी. 13 वर्षाच्या मुलीला काय कळते साध्वी वगैरे. नंतर ती तिच्या घरी गेली, शाळेत जाती ती मुलगी. आणि त्याच कुंभमेळ्यामध्ये एक मुलगी इतकी व्हायरल झाली, मोनालिसा तिचं नाव आहे. तिच्या सुंदर डोळ्यामुळं ती व्हायरल झाली. सावळ्या रंगाची 16 वर्षाची मुलगी इंदोरवरून माळा विकायला आली. रुद्राक्षाच्या माळा, मोत्याच्या माळा ही विकायला आली आणि तिथे व्हायरल झाली ती. तिच्या मागं एवढे पब्लिक लागले, तेवढे यूट्यूबर लागले तिच्यासोबत फोटो काढायला. अक्षरशः ती आता कंटाळली. ती म्हणते मी कधीसुद्धा विचार केला नव्हता की लोक मला एवढं म्हणजे माझ्या मागं लागतील, माझ्याबरोबर फोटो काढायला, मी एवढी व्हायरल होईल. म्हणजे तिचं नशीब म्हणा. आणि ती म्हणते मी खूप लांब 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 जाते माळा विकायला. आपल्या पूर्ण देशामध्ये कुठंही जेव्हा मेला भरतो तिथे मी माळा विकायला जाते. तर अक्षरशः तिला त्या मेळामध्ये यूट्यूबर्स तिला मागणी घालत लग्नाची. ती म्हणते मी खूप लहान आहे, 16 वर्षाची आहे फक्त. आमच्या आईवडिलांच्या संमतीशिवाय आम्ही लग्न करत नाही. आमच्या म्हणजे आमचे जे असेल ना बिरादरी म्हणजे जात माळा विकते, त्या कुठल्याही मुली आमच्या आई वडिलांशिवाय आम्ही लग्न करू शकत नाही. आमच्या आईवडिलांची पसंतीनंच आम्ही लग्न करतो. मी अजून लहान आहे, माझं वय नाही लग्नाचं. पण तिच्या सुंदरतेमुळं ती इतकी व्हायरल झाली, लोक तिला लग्नाची मागणी घालायला लागलेत. तिच्या चेहऱ्यावर जराही मेकअप नाही, फक्त ती फक्त काजळ लावण्यामुळं, फक्त एक टिकली आणि काजळमुळं ती एवढी व्हायरल झाली. <laughs> लोक म्हणाले 2-2 किलोचा मेकअप थापून सुद्धा इथं व्हायरल होत नाही आणि ती बिना मेकअपची व्हायरल झाली. कमाल आहे. आणि स्वतःच्या अंगावर सुद्धा ती 11,500ची माळ मोत्याची घालती आणि त्या मोत्याची माळची महत्त्व पण सांगते का घालायचं. एवढी महाग माळ, हो लोक विचार करत नाही. 11,500ची माळ आहे, कोणी कोणी आम्हाला 15,000 पण देऊन माळ घेऊन जातात म्हणे. ज्यांच्याकडे पैसा आहे ते देतात, पण त्याचं महत्त्व ज्यांना माहीत आहे तेच लोक ही माळ घेतात म्हणून सांगते ती. रुद्राक्षाची माळ 100 रुपये 200 रुपयाला असते, ती देतात त्यांनी. 50 रुपये जास्त सांगतात, कधी 50 रुपये कमी सांगतात. आम्ही असं वेड्यात काढतो म्हणे लोकाला. पढ़ाई लिखी कुछ भी नहीं हमारी, काहीही आम्ही शिकलेलो नाही. शिकलेले लोक बेवकूफ असतात म्हणे. आम्ही शिकलेल्या लोकांना वेड्यामध्ये काढतो म्हणते ती सरळ. अशी ही मोनालिसा, काय तुझं रूप ग बाई, एका रात्रीत व्हायरल झाली ही मोनालिसा.
बहुतेक ती पिक्चरची एक हिरोईन आहे ना, रीना रॉय, बहुतेक तिच्यासारखी दिसते. कारण ते गाणं रीना रॉयचं गाणं आहे ना, तिला जोडायला लागलेत आणि ते गाणं टाकायला लागलेत, नागिनचं गाणं. पिक्चरच्या हिरोईनसमोर ती फिक्की पडली आज. पिक्चरमधल्या हिरोईन ज्या आहेत ना त्या खूप मेकअप वगैरे काय काय सर्जरी करून सुंदर बनवलं. हिने काही सर्जरी नाही, काही मेकअप नाही, तरीसुद्धा एवढी सुंदर दिसते मोनालिसा. नाव सांगते तिचं, मोनालिसा. ती इंदोरची आहे. तिच्यासोबत ती त्यांच्याच म्हणजे सोबत राहणाऱ्या माळा विकणाऱ्या मुली पण आहेत, मुलं पण आहेत. संपूर्ण त्यांचे कुटुंब असल्यासारखं आहे आणि एकमेकाला आधार देतात, त्याच्यामुळे ते घाबरत नाहीत. लहानपणापासूनच त्यांनी माळा विकण्यासाठी इकडं तिकडं गेल्यामुळं त्यांना धाडशी पण बनल्यात. ते म्हणले आम्ही अजिबात घाबरत नाही, आम्ही खूप धाडशी आहात. तिच्यासोबत जे आहेत ना मुली, ते सुद्धा माळा विकतात. बरोबर दिवसभर माळा विकायचं आणि आपल्या आपल्या ठिकाणी यायचं. म्हणजे त्यांचं एक हे आहे, काय म्हणतात असं तंबू आहे मारलेला, टेंट आहे त्यांचा मारलेला, तिथं ते राहतात. ते लोक सगळे एकत्र येतात, राहतात. म्हणजे माणूस कसा आहे, कधी कुठं व्हायरल होईल काही सांगता येत नाही. ते नशीब म्हणायचं आपलं. तिलासुद्धा माहीत नाही की कुंभमेळ्यामध्ये मी जाणार आणि व्हायरल होणार. असा हा कुंभमेळा. कुंभमेळ्याचं एवढं महत्त्व आहे ना, पण स्वतःला जपा. कुंभमेळा परत येवो अगर न येवो, पण तुम्ही परत येता का सांगा. आज कुंभमेळा जिथं आहे स्वयंपाक वगैरे बनवतात, तिथं काहीतरी स्फोट झाला आणि खूप आग लागली आहे की नाही. पण त्या आगीमध्ये काय मानहानी, म्हणजे मानहानीमध्ये त्या आगीमध्ये कोणाला इजा वगैरे झाली की नाही अजून मी पाहिलं नाही. पण आत्ता मगाशी न्यूजला पाहिलं की कुंभमेळ्यामध्ये जिथं स्वयंपाक वगैरे बनवते तिथं थोडीशी आग लागलेली आहे. जीव महत्त्वाचा आहे की नाही सांगा बरं. कोणी कोणी छोटे मुलंसुद्धा घेऊन जातात तिथं. मुलांना आपल्या घरी सोडा, सोबत कोणतरी ठेवा आणि स्वतः जावा. आमच्या पण गावचे एक जण गेले होते, त्यांना तिथंच देवाज्ञा झालेली आहे कुंभमेळ्यात. देव त्यांच्या आत्म्याला शांती देव. म्हणजे त्यांचंसुद्धा मरण तिथं त्यांना घेऊन गेलं असं झालं की ते गेले मेळाव्याला गेले आणि त्यांना हार्ट अटॅक आला, तिथंच गेले ते, स्नान वगैरे केले होते आणि गेले ते. चलो असो, ज्याचं त्याचं आयुष्य पण असतं शेवटी. त्यांना तिथं जायचं तर एक निमित्त झालं, कुंभ मेळ्याला गेले आणि ते हार्ट अटॅकने गेलं, एक निमित्त झालं. पण त्यांचं आयुष्य पण तेवढं होतं. ते आमच्या गावचेच होते, गेले. म्हणजे बऱ्याच घटना घडतात. खूप लोक, करोडो लोक तिथं आलेले आहेत. त्या करोडो लोकांमधून ही अशी एक मोनालिसा व्हायरल झाली. मला एवढं सांगायचं आहे. मोनालिसा खूप सुंदर पण आहे, सावळी आहे पण सुंदर आहे दिसायला. हां, कुंभमेळाविषयी बोलेल तेवढं कमी आहे. चला आपण नुसतं लांबूनच बघूया.
आणि इथूनच दर्शन घेऊया कुंभमेळ्याचं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.